महाबळेश्वर वेण्णा लेकवरील स्थानिक बोटमन आणि कामगार युनियनचा हक्काचा लढा पेटला आहे. पंधरा सप्टेंबरपासून सुरू झालेलं आमरण उपोषण आज अठ्ठेचाळीस तास उलटल्यानंतरही सुरूच आहे. तब्येत बिघडू लागलेल्या काही मजुरांचे वातावरण अत्यंत चिंताजनक बनलं आहे. बोटमन मजुरांचा हा लढा न्याय मिळेपर्यंत सुरूच राहणार आहे, अशी ठाम भूमिका युनियनने स्पष्ट केली आहे. त्यांची मागणी आहे की महाबळेश्वर नगर परिषदेकडून लिखित हमी मिळावी की गेली पंधरा ते वीस वर्ष सेवा देणारे त्रेपन्न बोटमन व मजुरांचे हक्क कायम ठेवले जातील.
मी एक महाबळेश्वरमधला भूमिपुत्र म्हणून आज ह्या जे उपोषणासाठी बसलेले माझे मित्र आहेत, जे वेण्णा लेक ह्या ठिकाणी आज कार्यरत असून त्यांना ते जे आज उपोषणाला बसलेले आहेत, जेणेकरून त्यांना आज वेतन मिळत नाही आहे, त्यांना आज परमनंट करून घेतले जात नाही आहे नगर नगरपालिकेकडून, त्यांच्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. मी त्यांची अवस्था आज बघितलेली आहे. कुणाला स्लाईन लावलेलं आहे, कुणाच्या पोटात दुखत आहे. आज एव एवढी थंडी आहे महाबळेश्वरमध्ये, तरीसुद्धा हे आज सगळे नगरपालिकेच्या बाहेरच्या आवारामध्ये स्वतःची ब्लँकेट कोण कोण अंगावरती घेऊन झोपलेले आहेत. आज मी त्यांच्यासाठी इथं आलेलो आहे. एकच कारण आहे की आज महाबळेश्वरमधील या स्थानिक भूमिपुत्रांना नगरपालिकेनं परमनंट करून घ्यावं. माझं महाबळेश्वरमधील सर्व नागरिकांना, सर्व महाबळेश्वरमधील नागरिकांना एकच आव्हान आहे की आज त्यांनी ह्या सर्व लोकांना सपोर्ट करावा, सगळ्यांच्या पाठीमागे उभे राहावे आणि सगळ्यांना सपोर्ट करून त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या घरांना, त्यांच्या आर्थिक स्थितीला म्हणजे प्राधान्य द्यावं. मी एवढंच सांगू शकतो. आणि मी ह्यांच्या सर्वांच्या पाठीमागं जसा मी उभा आहे, आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहावं, हीच माझी एक नम्र विनंती आहे. हात जोडून सर्वांना.
पुढे बोट क्लब काम करत आहेत महाबळेश्वरमध्ये. आज आम्ही बघतोय, लहानपासून बघतोय की आज जे ब बोट क्लबचा जो व्यवसाय एवढा चालतो, करोड रुपयाचं उत्पन्न नगरपालिकेला येतं, मग ह्याच्यामध्ये हा पैसा जातो कुठे? हा पैसा जातो कुठे? जे कर्मचारी काम करतात त्यांचा उदरनिर्वाहाला त्यांना पैसे मिळत नाही आहेत. त्यांना महिन्यामध्ये त्यांना एवढी क तडजोड करायला लागते. आज आज नगरपालिकेचे म्हणजे जे कर्मचारी त्यांची एवढी अवस्था आहे की घरात कुठले दुःख झालं, काय कुठली घटना घडते, त्यांना पैसे नसतात. ह्या कसे मॅनेज करायचं, कुठल्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या. पण नगरपालिकेमध्ये आज बघतोय की मी बघतोय मा लहानपणापासून की आज टॅक्समध्ये एवढा पैसा येतो आहे गव्हर्नमेंटचा, की हॉटेल व्यवसायामध्ये पैसा येतो आहे, न बोट क्लबमध्ये एवढा पैसा येतो, मग हा पैसा जातो कुठे?
मग स्थानिक लोकांचा हा विचार का करत नाही आहेत? भले महाबळेश्वरमध्ये एवढे टेंडर पास होतात, बो बोट क्लब असू दे की नाक्याचे टेंडर असू दे, हे बाहेरच्या लोकांना का जातात, स्थानिक लोकांना का मिळत नाही आहेत, ह्याचा विचार कोणीच करत नाही आहे.